अभिनंदन तुझं, एक लाख सबस्क्राईब झालं, असे सबस्क्राईब वाढ तुझे.
धन्यवाद धन्यवाद. बर, आणि तुम्ही सगळेजण याला सुद्धा सपोर्ट करा. आता याची बी समजा जास्त नाही आहे. नमस्कार आत्या, आजी नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार आई.
नमस्कार.
राणीचं डोकं इचरत राहिलं वाटतं अजून.
आज मला माझी बाळ मला पार्टी दे ना.
कशाची
जेवायची.
जेवण करायचा का जाब राणी भाई आजीला भाजी पोळी वाढवान बा.
मी हॉटेलात जातो.
अरे बाप,
चला बोला, तुमचं काय म्हणणं आहे आता? बोला लवकर.
सर्व सर्व जणांची जी अपेक्षा आहे तीच माझी अपेक्षा आहे. हॉटेलला जायचं म्हणत आहे, कोणी केक खायचं म्हणत
काय?
बाय मनीषा.
डायरेक्ट.
बाय आई.
अरे बा, तुम्ही खरंच चालले काय?
बा मी चालले बाय.
आई तुझी पार्टी, तुझी पार्टी
हा मसाला नील दे.
पार्टी राणीला पाहिजे म्हणते.
पार्टी का? बर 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 हं. बोला, काय म्हणणं आहे तुमचं आता?
आता बघा, पार्टी जण काही अर्जंट चालले, आता काय करणार आहे? तुझी इच्छा असेल तर ते, असं काही नसतं जबरदस्ती.
आपण मस्त पा पाणीपुरीची पार्टी देऊ आपण.
हा ठीक आहे, पाणीपुरी आणू आपण.
हा आत्या पाणीपुरी आणू ना?
चालेल, त्यातनी पण आपण बसतो. ठीक आहे.
आपलं काही चालते.
हा मग चला आपण. माझी तुम्ही खासान पाणीपुरी? पण काय करा, पाणीपुरी चान्स दिली असती, आप- पाणीपुरीची पार्टी सुद्धा दिली असती, पण पाणीपुरी क्वीन चालली ना माहेरी. इकडं तर बघा.
हो, इकडे बघा, इकडे बघा.
ओ ताई, चालले का तुम्ही? माझी ताई नाही बरं, ह्या दादाची ताई कोमल चालली आता माहेरी.
हो, माझी ताई आहे, हा, माहेर जात आहे नगरला.
आणि बघा आईची सुद्धा तयारी चालू आहे. का बाई चालली का तुम्ही?
मी बी चालले बाई, मला आता लईच कंटाळा आला.
माय सुनासोबत चालली का हो तू?
हो बाई,
माय तैली गावी आली ना.
तू आहे ना भाकरी घालायला बापाला. आजी काय म्हणते? आजी काय बोलून सांगतो जी?
सांगतो येते आजीच. बर मग संध्याकाळी आणू पाणीपुरी मग.
बोला.
हा बस, अजून काही?
हा चालेल, आपल्याला त्यातनी पण खुश आहे, पाणीपुरीमध्ये पण खुश आहे.
बर, आणि जर का तुला चांगली भारी पार्टी पाहिजे असेल तर चल माझ्या घरी, तुला पार्टी देते मग मी.
कारण तू तुला अहो तुला congratulation, अभिनंदन तुझं, एक लाख सबस्क्राईब झालं, असे सबस्क्राईब वाढ तुझे.
Thank you thank you, धन्यवाद धन्यवाद. बर, आणि तुम्ही सगळेजण याला सुद्धा सपोर्ट करा. आता याची बी समजा जास्त नाही आहे, कमी, पण लवकरात लवकर याचे वाढले पाहिजे, कारण की सगळेजण मेहनत त्यासाठीच करतं.
हात धुवा ना मग. कुठं चालली आजी?
मी सुद्धा आता दोन वर्ष झाले मेहनत करायला लागले आणि आता याची सुद्धा सुरुवातच आहे.
हो.
म्हणून नक्की नवीन कोणी असतील जे माझे रेग्युलर व्हिडिओ पाहतात त्यांनी नक्की आपल्या विजूभाऊला सपोर्ट करा. त्याला सपोर्टची गरज आहे गरज आहे. आणि फेसबुकवर सुद्धा तो व्हिडिओ टाकतो, फेसबुकवर सुद्धा सपोर्ट करा, कारण की मला माहिती आहे माझी फेसबुकवर खूप मोठी समजा फॉलोअर्स आहे, तर त्यांनी नक्की आपल्या विजूभाऊला हे करून सबस्क्राईब करून द्या.
हम्म. कसं आहे, जे सब यूट्यूबला पाहतात व्हिडिओ, तर त्याला बऱ्याच वेळा मी फेसबुकला पण टाकलेले असतात. तर फेसबुकचं पेज पण आहे माझं, विजय वराडे लॉग्स म्हणून. तर त्या फेसबुक पेजला जाऊन तुम्ही तिथं फॉलो करू शकता आणि व्हिडिओ बघू शकता, जर वेगळे व्हिडिओ पाहायचे असेल तर.
हां, आणि अजून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ येणारच आहे, कारण की आता आपली सुद्धा तयारी चालू आहे शोधण्याची आपला विजूभाऊसाठी मुलगी, तर ती सुद्धा तयारी चालू आहे, तर तिकडे सुद्धा तुम्हाला व्हिडिओ येणारच आहे.
हो,
आणि आता आम्ही तिकडे सुद्धा लवकरच जाणार आहे, तिकडे सुद्धा व्हिडिओ येणार. नक्कीच तुम्ही नवीन कोणी असेल तर नक्की आपल्या चॅनलला सपोर्ट करायच्या आणि लाईक सबस्क्राईब नक्की करत राहत जा. आणि हां, तुम्ही व्हिडिओ बघता, पुरा व्हिडिओ बघता, पण कोणी लवकर लाईकच करत नाही, सबस्क्राईब करत नाही, ते सुद्धा करा, कारण की मी सुद्धा याचे व्हिडिओ बघते, त्याला कोणी जास्त सपोर्ट करत नाही.
सपोर्ट करत नाही, कमेंट नसतात, कोणी लाईक करत नाही बऱ्याच वेळा.
हां, तर तुमचे काही प्रश्न असतील ते सुद्धा तुम्ही मला विचारू शकता, कारण की दोन दिवस आपला भाऊ इथंच आहे.
तर हा
तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल त्या व्हिडिओला नक्की कमेंट करा, कारण की जे तुम्ही कमेंट विचारता त्याचं सुद्धा मी उत्तर देईनच व्हिडिओमध्ये. तर आपल्या विजय नक्की कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असेल तर नक्की फॉलो करा. आणि आता पुढचा व्हिडिओ बघा तुम्ही कसा आहे आता नवीन नवीन तुम्हाला व्हिडिओ भेटणारच आहे.
तर मी हम्म.
हा आता आपली कोमल चालली माहेरी, तर त्याचा सुद्धा व्हिडिओ येणार आहे.
हो.
तर चला मग आता आम्ही शूट घेतो आणि मग पुढे हा व्हिडिओ सोडतो.
तर आजी आप बघा, आजी आलेले आहे, सर्व ताई पण आलेले आहे इच्छापूर्वक.
हे घे.
आणि घरचे जे आहेत तर कोमलताई इथे जाणार आहे गावाकडं, ते चालले त्यांच्या घरी. म्हणजे बघा हा माहेरी, म्हणजे तिकडच्या माहेरी. घर तर आता हेच झालेलं आहे, पण माहेर तिकडचं आहे. तर बघा मनीषाताई आलेले आहे आणि आई पण आलेली आहे इथे.
अरे अरे, मला दोन पप्पा
टी शर्ट दे.
तर बघा काही असते, कारण दोन दिवस झाले आम्ही इथं थांबलेलं आहे, म्हणजे कालपासून आलेलं आहे, दुसरा दिवस आहे आजचा पूर्ण.
एक दो एक अडी अडी
काहून दोघं मामदाची लढाई करायला तुम्ही?
बघा अशा प्रकारचं
अ मै बेची राहिली ना.
दाखव रे यांचा व्हिडिओ, दाखव
आजी आजी आजी.
हे बा.
दाखव दाखव का कशी लढाई हे काय दोघं खुसू
पाच पाच रुपये घे.
आजी एक वेळेस नमस्कार करा,
खुसू करायला लागली.
होय ना, एक रुपया
नमस्कार
पाच पाच
बी नाही देणार मी तुला याच्यात
करा सर्वांना.
दोघे चार चार रुपये घेताय आणि मग दोन रुपये घ्या.
जा. एक रुपया बी नाही देणार.
बघा परी पण चालली आपली. परी तू पण चालली का? कुठे चालली?
मामा नमस्कार.
बोर.
मामा
भूर चालली.
अंशिक बाईकड, अंशिक बाईकड.
म्हण म्हणा.
आणि तुम्ही
हेच ग.
मी पण चालले.
तुम्ही पण चालले का?
हा.
अरे बा, म्हणजे आम्ही पाहुणे येऊन आम्ही इथंच थांबायचं का?
मी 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 नाही, आजी आहे तुमची, मम्मी आहे माझी, लेक आहे.
तुम्ही जे घरचे चालले काय? हा अरे बा.
मग स्वयंपाक नाही करते ना.
आणि तू तू इथेच आहे ना मुंबई?
तुम्ही
तू
मी नाही कुठे चाललो.
तू नाही जाणार ना?
तिला त्याला त्याला नेत नाही रे कोणी, नेत जा रे तुझ्या घरी नेत नाही रे त्याला कोणी.
अरे जाऊ दे, तू इथंच थांब.
येऊ दे ना.
ए कोम ए विजय भाऊ.
तर कुमार निघत आहे आता, सर्व झालेलं आहे.
रामाला दोघे जेव्हा
आणि रामभाई आपला जायला आहे बाहेर, म्हणजे दुकानावरती.
डबा भरला.
हम्म.
मी बी येतो मामा दुकानात.
तर बघा सर्व तयार झालेले आहे निघण्यासाठी.
मी बी येतो.
ए राणी, चावी कुठे ठेवली बाळा कालची?
हा. मला का माहित.
अं, ते आई चावी तुझ्याकडे दिली मी
पप्पाचा मोबाईल दे. पप्पा, पप्पा मोबाईल घेतला नाही.
सोन्याच्या गाडीची. बस ना, बस ना रे.
जा मग बाजी बाजी. हा पुढे उभं करणं दिले
परी मी बसतो ना.
नाही राहते वर.
नाही कोमा दप्तराच्या कोमल बसताय ना रे भाऊ दप्तर.
हा मामा. आम्ही बसताना.